Audio Jungle.
करू चालू? नमस्कार, मी श्रुतिका गुहागरकर काशीळमधून बोलते. अ, आज या ठिकाणी सर्वांचे लोकप्रिय दमदार आमदार आणि लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आदरणीय मनोजदादा घोरपडे आणि वहिनीसाहेब समताताई घोरपडे यांच्या माध्यमातून आणि Ladli foundation, M P S T आणि स्वाभिमानी महिला सखी मंच यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या महिलांसाठी आर्थिक व डिजिटल साक्षरता अभियानामध्ये अ, आज आम्हाला प्रमोद सर असतील, अ, दादा घोरपडे असतील किंवा यमुना काकी जाधव असतील, यांनी महिलांना एकत्रित करून जी खूप सुंदर माहिती दिली त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक खूप खूप आभार. अ, आज या ठिकाणी जी काही माहिती मिळाली ती डिजिटल गोल्ड, इन्शुरन्स किंवा आर्थिक बचत ही माहिती कधी विचारात न आलेली, कधीही न मिळालेली होती आणि अशी माहिती दादांमुळे आमच्यापर्यंत पोहोचली, त्याबद्दल त्यांचे पुनश्च खूप खूप आभार मानते. ग्राउंड फ्लोअरवरती या सगळ्यांनी पोहोचून आम्हाला साक्षर करण्याचं जे काही काम केलं आहे ते खूप उल्लेखनीय आहे आणि याच माध्यमातून मिळालेल्या माहितीचा उपयोग करून आम्ही निश्चितच पुढे जाऊ असा निर्धार करते आणि दादांना एक नक्की वचन देते की जी काही काम, जे काही कार्य तुम्ही आमच्यासाठी करताय त्याच्यातून आम्ही नक्कीच पुढे जाऊ आणि तुमच्यासोबतही कायम उभे राहू. Thank you so much.
नमस्कार, माझे नाव अश्विनी सागर मुरुमकर. स्वाभिमानी महिला सखी मंच यांच्या सहकार्याने लाडली फाउंडेशन आणि एम पी एस टी यांच्या सौजन्याने आज दिनांक पाच ऑगस्ट रोजी आमच्या काशीळ गावात महिला आर्थिक व डिजिटल प्रशिक्षण अ, कार्यक्रम झाला. यामध्ये आम्हाला पेन्शन योजना असेल, डिजी गोल्ड, डिजी लॉकर, डाईम पे, इन्शुरन्स आणि आरोग्य यांच्याबद्दल माहिती मिळाली. ती आम्हाला आमच्यासाठी फार उपयोगी आहे आणि ती माहिती छान समजली. त्याबद्दल स्वाभिमानी सखी मंच व आमदार मनोजदादा युवा मंच, Ladli foundation, M P S T यांचे खूप खूप आभार. या ठिकाणी मागील दोन वर्षापासून स्वाभिमानी महिला सखी मंचच्या माध्यमातून जे महिलांना प्रश्न आहेत ते सोडवले जात असून तसेच प्रश्न आमचे भाऊ अ, लाडके आमदार माननीय मनोजदा मनोजदादा घोरपडे यांच्या माध्यमातून सोडवले जातील व अ, याचे मला अ, खात्री वाटते. आज या कार्यक्रम झाला, तसेच महिलांना उपयोगी पडणारा हा कार्यक्रम अ, आहे. अध्यक्ष समताताई घोरपडे तसेच कार्याध्यक्षा तेजस्विनीताई घोरपडे यांच्या माध्यमातून अ,
असेच कार्यक्रम.
असेच कार्यक्रम व्हावे ही विनंती.